Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार, मी मच्छिंद्र महादेव चिखलकर, श्री ज्योतिर्लिंग मंदिर तांबेमाळ मंदिर या पूजा मंदिराचा मी पुजारी. मूळ एकोणीसशे एकाहत्तर साली माझे वडील कैलासवासी महादेव दत्तू चिखलकर यांनी आमच्या मूळच्या छोट्याशा जागेत, जुन्या जागेत मंदिराची स्थापना केली होती. एकोणीसशे एकोणीस दोन हजार एकोणीस रोजी नवीन मंदिराच्या जागेचं या ठिकाणी स्थलांतर करून नवीन वास्तू बांधण्यात आली. मंदिराच्या स्थलांतरानंतर शंकराचार्य यांच्या हस्ते, पीठाचार्य शंकराचार्यांच्या हस्ते कलशारोहण करून नवीन मंदिर चंपाषष्ठी मार्गशीर्ष मास दोन हजार तेवीस यामध्ये नवीन मंदिराचे दर्शनासाठी भाविकांना खुले करण्यात आले. सदर मंदिराला भाविकांनी चांगल्या प्रतिसाद देऊन चांगलं सहकार्य केलं. त्यांच्या सहकार्यातून हे नवीन मंदिर उभारण्यात आलंय. आणि आज रोजी चैत्र पौर्णिमा ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आज या ठिकाणी भाविक दर्शनासाठी येत आहेत आणि या ठिकाणी मी त्यांच्या सेवेस मी आज या ठिकाणी उभा आहे. सदरचं मंदिर मंदिराचा महाप्रसाद तीस एप्रिल रोजी मंडपात इथंच करण्यात येणार आहे. जसं तरी भाविकांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.